हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुम्ही जे काही प्लॅन्स असतील तुमचे, ज्या परीने तुम्ही प्रयत्न करतात ते प्रयत्न सत्कारणी लागू देत अशी मी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि देव सर्वांचं चांगलं करू असंच आशा बाळगते आणि लगेच व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे माझं चाललेलं आहे थोडंफार आवरायचं, कारण मला जायचं आहे स्टॉलवरती. तर चला आज मी तुम्हाला सांगून टाकते की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, खास करून महिलांसाठी खूप इम्पॉर्टंट असा विषय मी घेऊन आलेले आहे आणि वेगळा असा कंटेंट, कारण बरेचदा आपण ह्या विषयाकडे दुर्लक्ष करतो या गोष्टींकडे, पण ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत स्त्रियांनी, गृहिणींनी स्वतःसाठी. तर त्याच मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे की आपण गृहिणींनी किंवा महिलांनी स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे किंवा स्वतःचं काय म्हणू शकतो आपण की hygiene कसं मेंटेन केलं पाहिजे किंवा मग आपली जी काही पर्सनल केअर असते ती आपण कशी करायची, त्याबाबत मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. थोडा जरी व्हिडिओ आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, कारण गोष्टी क्षुल्लक असतात, छोट्या आणि साध्या असतात, पण बरेचदा आपण त्या करत नाहीत आणि जेव्हा आपल्याला अशा सोशल मीडिया थ्रू किंवा काय माहिती पडतं किंवा दिसतं तेव्हा आपल्याला रिअलाईज होतं की अरे हा, हे खरंच आपल्याकडून स्किप होते आणि आपण हे केलं पाहिजे आणि इम्पॉर्टन्स दिलं पाहिजे. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, पहिल्यांदा तर पहिली गोष्ट आज मी तुम्हाला सांगते ती म्हणजे की आपण एकदम साधी गोष्ट आहे पण खूप इम्पॉर्टंट आहे. नेहमी कधीही आपले हात नेहमी स्वच्छ ठेवावेत. नेहमी हँडवॉश असेल किंवा जो कोणता काही साबण क काही तुम्ही यूज करत असाल त्याने तुमचे हात नेहमी स्वच्छ करून घ्यावेत. कधीही स्वयंपाक करण्यापूर्वी असो, जेवण करण्याआधी असो किंवा मग आपण वॉशरूम वगैरे यूज केल्यानंतर हात स्वच्छ साबणाने किंवा हँडवॉशने व्यवस्थित क्लीन करून घेणं गरजेचं असतं. आणि अधूनमधून जे काही आपण कामं करतो तेव्हासुद्धा हात स्वच्छ करावे, कारण त्यामुळे हात हात स्वच्छ असले तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आजार वगैरे होतात, जसं आपण लहान मुलांच्या बाबतीत म्हणतो तसंच. त्यानंतर नेक्स्ट दुसरी गोष्ट जी म्हण आहे ती म्हणजे की दिवसातून दोन वेळा आपण फ्रेश झालं पाहिजे. आता सकाळी तर आपण आंघोळ वगैरे करतो आणि नियमित केली पण पाहिजे आपण सगळ्यांनी. आणि आंघोळ केल्यानंतर सकाळचं आपलं दिनचर्या सुरू होते, त्यानंतर मग दिवसभर आपण कामामध्ये व्यस्त असतो, पण संध्याकाळी थोडासा वेळ आपण एक पाच ते दहा मिनटं स्वतःसाठी काढणं गरजेचं आहे. संध्याकाळच्या वेळेस सगळं कामाचा आपला रडा उपसून झाल्यानंतर न एक पाच ते दहा मिनटं स्वतःसाठी द्यावेत आणि असं आपण स्वतः फ्रेश फील होतो त्याने.
तर संध्याकाळी पुन्हा एकदा आपण फ्रेश व्हावं, म्हणजे की हातपाय स्वच्छ धुवून तोंड वगैरे आपलं सगळं फेस वॉश असेल, हातपाय वगैरे क्लीन करून धुवून घ्यावेत आणि त्यानंतर मग थोडंसं स्वतःसाठी आवरून छान असं सुंदर दिसावं. आणि ह्याने काय होतं की आपण फ्रेश होतो आणि आपल्याला फ्रेश फील होतं. आणि ही ॲक्च्युली एक hygiene mentain करण्यासाठीचीच गोष्ट आहे, म्हणजे की आपण स्वच्छ आणि काय म्हणू शकतो की हेल्दी राहतो. तर सकाळी आंघोळ आणि संध्याकाळी हातपाय वगैरे धुवून स्वच्छ फ्रेश राहणं हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी असं आपण फेसवॉश आणि हँडवॉश असेल, जे काही असेल ते नियमित केलं पाहिजे. आणि बेसिक आहे, बरेच जण म्हणतील हे काय आम्हाला सांगते, पण हे खरंच खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे प्रत्येकाने केन करणं हे गरजेचंच आहे. तर संध्याकाळी हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण छानपैकी स्वतःला थोडंसं फ्रेश केलं पाहिजे. म्हणजे फ्रेश कसं होऊ आपण, एकतर हातपाय धुतल्याने ऑलरेडी होणारच होत, पण थोडंसं आपण स्वतःकडे का लक्ष द्यायचं, म्हणजे आपण थोडंसं आपला जे काही बेसिक मेकअप असतो तो कर केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे ती म्हणजे की दिवसातून दोन वेळा केस विंचरले पाहिजेत. आता आपण दिवसभर सकाळी एकदा केस विंचरतो, त्यानंतर आपण असेच बांधतो, जे काय असेल तुम्ही कशा प्र प्रकारे तुम्ही स्टायलिंग करत असाल तसं. तर बेसिकली घरामध्ये गृहिणी ज्या असतात त्या वरतीच आपण असं क्लचर वगैरे लावतो, दिवसभर आपले केस तसेच असतात, पण संध्याकाळी एकदा पुन्हा एकदा आपण केस विंचरणं गरजेचं आहे. जरी तुमचं बरेचसे केस वगैरे गळत असतील काय असेल तरीसुद्धा, कारण आपण बांधून ठेवल्यानंतर काही इतकासा गुंता होत नाही, दिवसभर आपण काही लोळत नाही किंवा काही नाही, कामामध्ये व्यस्त असतो, तर त्यामुळे थोडासा कंगवा फिरवला तर काहीच हरकत नाही. आणि केस छानपैकी असे सकाळ संध्याकाळ दोन टाईम दिवसातून निदान विंचरावे, त्याने छान राहतात. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे की आठवड्यातून दोन वेळा आपण हेअर वॉश केलं पाहिजे. आणि हे आपण म्हणजे नेहमी रुटीनमध्ये ॲड केलं पाहिजे की कमीत कमी हे आठवड्यातून दोन वेळा आपण छान तेल लावून आदल्या दिवशी मस्त हेड मसाज घेणं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हेअर वॉश करणं खूप इम्पॉर्टंट आहे. याने आपल्या स्किनला म्हणजे स्काल्पला तेल तेलाचा मसाज मिळाल्यामुळे आपलं डोकं शांत राहतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपण केस आठवड्यातून दोन वेळा धुतल्यामुळे आपल्याला फ्रेश फील होतं. त्यानंतर मग आपण बघूया नेक्स्ट गोष्ट. आता जसं की मी सांगितलं की आपण आठवड्यातून दोन वेळा हेअर वॉश आणि आठ दिवसातून दोन वेळा केस विंचरले पाहिजे. त्याचबरोबर ज्या कंगव्यांनी आपण केस विंचरतो ते कंगवेसुद्धा आपण नेहमी क्लीन ठेवणं गरजेचं आहे.
आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा तरी आपण ते वॉश केले पाहिजे. आता हे वरचे दोन कंगवे बघत आहात तुम्ही, तर हे आठ दिवसापूर्वी मी वॉश करून घेतलेले आहेत. तर मी आठ दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी ते वॉश करत असते. त्यानंतर नेक्स्ट म्हणजे जे आपले मेन्स्ट्रुअल सायकल असतं की आपले पिरियड्स येतात, तर त्यावेळेस आपल्याला एक छान म्हणजे चांगला आणि हायजीनयुक्त असा पर्याय त्यासाठी यूज केला पाहिजे. त्यातलं एक आहे ते म्हणजे मेन्स्ट्रुअल कप. तर हा अलीकडे हा खूप म्हणजे वापरला जाणारा आहे, पण बरेच लोक हा म्हणजे बरेचशा महिला हा वापरणं आता अजून इतकं सर्रास वापरणं होत नाही, टाळतात. पण ह्याचे खूप फायदे आहेत. तुम्हाला जर हवा असेल तर मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, तसा मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर एकतर मेन्स्ट्रुअल कप किंवा मग जे आपण सॅनिटरी पॅड्स वापरतो ते तुम्ही यूज केले पाहिजेत. आणि कापड हे पूर्णपणे अवॉइड केलं पाहिजे की ज्याने आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आणि त्यामुळे hygiene हायजिनिक राहण्यासाठी किंवा हेल्दी राहण्यासाठी तुम्ही पिरियडमध्ये एकतर मेन्स्ट्रुअल कप वापरा किंवा मग सॅनिटरी पॅड. आणि त्यातले त्याच बेस्ट म्हणजे कपच आहे. ह्यावरती मी स्पेशल व्हिडिओ बनवेल, जर तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यानंतर नेक्स्ट म्हणजे आपले जे अंडरगार्मेंट्स असतात तर ते जेव्हा आपले पिरियड्स चालू असतात निदान त्यावेळेस तरी, रोज केलं तरीही चालेल, पण निदान त्या पिरियडमध्ये तरी आपण जे आपले अंडरगार्मेंट्स आहेत ते वॉश केल्यानंतर ते एकदा डेटॉलच्या पाण्यातून धुवून काढणं गरजेचं असतं. म्हणजे डेटॉलचं पाणी त्यासाठी वापरलं पाहिजे आपण आपल्या अंडरगार्मेंट्ससाठी. त्यानंतर आपली जी नखं आहेत ती आपण आठवड्यातून जशी आपली ग्रोथ असेल त्या पद्धतीने आपण ते नखं कट करणं गरजेचं असतं, कारण आपण किचनमध्ये स्वयंपाक करत असतो आणि जर आपले नखं वाढलेले असतील तर ऑब्व्हियसली तुम्हाला माहीतच आहे, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही, अगदी लहान मुलांसारखं की आपण स्वयंपाक करत असतो, त्यामुळे बऱ्याचशा आजारांना त्यामुळे प्राधान्य भेटू शकतं. त्यामुळे आपली नखं नियमितपणे कट करणं गरजेचं असतं. ज्या गृहिणी स्वयंपाकघरात काम करतात तर त्यांची नखं तर नसलेलीच बरी असतात मोठी. तर त्यामुळे मी आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून जसे वाटेल तसं मी कट करत असते, कारण माझी नखं शक्यतो जास्त वाढतच नाहीत, कारण माझं वरचेवर लक्ष असतं आणि मी कट करत असते. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे ती म्हणजे अशी की जे आपले अंडरगार्मेंट्स वगैरे आपण यूज करतो तर ते आपण महिन्यात म्हणजे आपण एकदाच घेतो, तर ते निदान तीन ते चार महिन्यातून मिनिमम आपण ते चेंज करणं गरजेचं आहे. तेच तेच वर अनेक काळापर्यंत वापरू नये दिवसेंदिवस, कारण ते खराब होतात. आणि लेडीज म्हटलं की म्हणजे गृहिणी म्हटलं किंवा मग महिला म्हटलं की आपले जे मेन्स्ट्रुअल सायकल असते त्या पिरियडमध्ये आपले जे काही कपडे असतात ते खराब होतात कधी, आणि मग ते कंटिन्यू असं जास्त दिवस वापरणं चुकीचं आहे असं मला तर वाटतं की आपण निदान तीन ते चार महिन्यातून चेंज करणं गरजेचं आहे. चांगले असले तरीसुद्धा चेंज करत जा. आणि ही गोष्ट खरी इम्पॉर्टंट आहे, कारण ह्या गोष्टी छोट्या छोट्या असतात पण ह्या खूप महत्त्वाच्या असतात. ही काळजी घेणं आपण खूप गरजेचं आहे. तर ह्याच्या अशा गोष्टींकडे जर आपण दुर्लक्ष केलं ना तर आपल्याला काही गो म्हणजे गंभीर गोष्टींना सामोरे जावं लागू शकतं. तर त्यामुळे ह्या गोष्टी बरेच जणांना पटणारही नाहीत की काहीही काय बोलायचं किंवा काहीही काय सांगायचं, पण हे it is a important important कारण हे खूप गरजेचं आहे. आपण इतर म्हणजे मै मित्रमैत्रिणी आपल्या मै मैत्रिणींना आपण सांगू शकतो. तसं एक मैत्रीण समजून आपण मैत्रिणीचं म्हणणं जसं ऐकतो तसंच असतं की आपल्याला जेव्हा दुसऱ्याने एखादी गोष्ट सांगते तेव्हा आपल्याला अगदीच ती पटते. तर त्यामुळे ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या नक्की आपण त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. स्वतःची काळजी आपण स्वतःच घेऊ शकतो आणि हे सांगायला किंवा हे कर म्हणायला आपल्याला कोणी दुसरं बाहेरून येत नसतं. स्वतःची काळजी पहिले जर आपण घेतली, आपण हेल्दी राहिलो तर आपलं कुटुंब हेल्दी आणि स्ट्रॉंग राहणार आहे. त्यामुळे ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत किंवा अगदी पर्सनल गोष्टी आहेत ना, त्या आपल्या आपणच त्याची काळजी घेणं हे गरजेचं असतं. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर नेक्स्ट म्हणजे की आपल्या म्हणजे आपले जी बॉडी आहे आपली आपण क्लीन ठेवणं गरजेचं आहे. कारण आपली बॉडी चांगली असेल, आपली हेल्थ चांगली असेल तर त्यापेक्षा मोठी आपल्याकडे संपत्ती नाही. तर त्यामुळे आपल्या बॉडीचे जे अनवॉन्टेड हेअर आहेत ते आपण क्लीन केले पाहिजेत आणि वरचेवर आपण ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण आज अलीकडे बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे गंभीर आजार ह्या बेसिक गोष्टीमुळे होतात. त्यामुळे ह्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. याने काय होतं की आपण आपला आपण जर क्लीन असू तर आपला आपल्याला कॉन्फिडन्स राहतो आणि आम्ही आपण हेल्दी राहतो मुळात. त्यामुळे ह्या गोष्टींकडे आपण प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यानंतर शेवटी दुस एक महत्त्वाची गोष्ट अशी की आपण दिवसातून दोन वेळा, सकाळी एकदा आणि रात्री एकदा ब्रश केला पाहिजे. म्हणजे आपले दात स्वच्छ ठेवले पाहिजेत आणि आपले दात स्वच्छ असतील, आपलं माउथ फ्रेश असेल तर आपण कॉन्फिडंटली बाहेर वावरू शकतो असं मला वाटतं. तर त्यामुळे आपण आपली तोंडाची स्वच्छता ठेवली पाहिजे, जेणे आपण व्यवस्थित प्रेझेंट म्हणजे काय म्हणू शकतो आपण की बाहेर कॉन्फिडंटली वावरू शकतो, आपल्या तोंडाचा स्मेल येणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. एकतर ब्रश पण केल्या पाहिजे किंवा माउथ फ्रेशनर असतात म्हणजे जे माउथ वॉश वगैरे, तर त्यासाठी तुम्ही काही वापरू शकता, जसं की लवंग किंवा मग वेलची. आणि त्यामुळे तुम्ही कॉन्फिडंट राहाल आणि तुम्हाला एक छान असा कॉन्फिडन्स येईल. त्याचबरोबर बाहेर जाताना थोडासा परफ्यूम लावा, म्हणजे तुम्हाला आणखीन फ्रेश फील होईल. तर ह्या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत आणि हे कोणाही आपल्याला सांगायला येणार नाही आहे, त्या आपल्या आपणच आपली काळजी घेणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच.